नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी उपवासाची भाजणी अगदी परफेक्ट मापाने कशी करायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी भगर, साबुदाणा आणि राजगिरा हे मी सगळे समप्रमाणात घेतलेले आहेत. सगळं पाव पाव किलो घेतलेलं आहे मी. आणि भगर अशी धुवून मी व्यवस्थित वाळवून ठेवलेली आहे. आपण जेव्हा धान्य धुवून घेतो तेव्हा त्याची भाजणी अशी खूप छान होते. राजगिरा सुद्धा मी धुवून असा वाळत टाकलेला आहे. तर पाव किलो राजगिरा, पाव किलो भगर आणि पाव किलो साबुदाणा मी घेणार आहे. सगळ्यात आधी मी भगर भाजायला घेतली आहे. भगर धुवून छान कोरडी झाल्यावर मगच भगर भाजायला घ्यायची. आणि भगर भाजायला जास्त वेळ लागत नाही. भगरीचा रंग बदलला म्हणजे ती पांढरी शुभ्र अशी दिसायला लागते, तेव्हा भगर भाजली गेली असं समजायचं. एक 5 मिनिटं लागतील फक्त ही भगर भाजायला. गॅस थोडासा मोठा करायला पण हरकत नाही. भगर घेताना शक्यतो ही अशी बारीक भगर घ्यायची. जर ती जाडसर दिसणारी जर भगर घेतली तर ती चवीला एवढी चांगली नसते. आज हवा दमट असल्यामुळे माझी भगर फार खडखडीत वाळलेली नव्हती, त्याच्यामुळे मला थोडासा वेळ लागला. भगर जर कोरडी असेल तर 5 ते 7 मिनिटात भगर आपली भाजून होते. तर तुम्हाला भगरीचा रंग बदललेला दिसत असेल, किंचित पिवळसर असलेली भगर अशी जरा पांढरी शुभ्र दिसायला लागते, तरी म्हणजे याचा अर्थ आपली भगर भाजून झालेली आहे. आता ही भगर मी काढून घेते. आता आपण राजगिरा भाजायला घेऊया. राजगिऱ्याची एखादी एखादी बारीक लाही फुटायला लागली आहे, थोडासा आवाज येतोय आणि राजगिऱ्याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. जरी लाही फुटली नाही तरी सुद्धा खाऊन बघायचा राजगिरा, तो जर चांगला कडक लागला खाताना, कुरकुरीत लागला तर आपला राजगिरा भाजून झालाय असं समजायचं, कारण राजगिऱ्याचा रंग व्यवस्थित बदलला आहे आणि मी खाऊन बघितला, छान कडक झालेला आहे राजगिरा. त्याच्यामुळे आता हा राजगिरा मी काढून घेते. सगळ्यात शेवटी आपण साबुदाणा भाजायला घेतलेला आहे. आता साबुदाणा आपण मोठ्या गॅसवर जरी भाजला तरी सुद्धा चालतो. साबुदाणा लवकर भाजण्यासाठी एक ट्रिक मी तुम्हाला याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितली होती, आज पण सांगते. थोडासा साबुदाणा गरम झाला की मग याच्यामध्ये अगदी थोडंसं तूप घालायचं, म्हणजे मग साबुदाणा एकसारखा छान आणि लवकर भाजला जातो. साबुदाणा जर व्यवस्थित भाजला गेला नाही तर भाजणी व्यवस्थित दळली जात नाही, त्याच्यामुळे साबुदाणा छान खरपूस खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा, खाऊन बघायचा. अगदी थोडंसं तूप, याच्यापेक्षा जास्त तूप नाही घालायचं.
साबुदाण्याचा असा छान आकार बदलायला लागतो, लाही सारखा फुटायला लागतो साबुदाणा सुद्धा, तोपर्यंत आपल्याला साबुदाणा भाजायचा आहे. आणि मी आधी म्हणलं तसं खाऊन बघायचा एक दाणा, म्हणजे साबुदाणा परफेक्ट भाजला गेलाय का नाही ते आपल्याला कळतं. आवाज येत असेल तुम्हाला, हे बघा. साबुदाणा चांगल्या क्वालिटीचा असला की तो लवकर पण भाजून होतो आणि छान फुलून येतो, त्याची चव पण चांगली लागते, लवकर भिजतो, खिचडी छान होते त्याची. त्याच्यामुळे शक्यतो साबुदाणा चांगल्या क्वालिटीचा बघून घ्यावा. साबुदाणा छान फुलून आलेला आहे. आता मी हा साबुदाणा काढून घेते, गॅस बंद करते आणि बंद गॅसवर जी आपली कढई छान गरम झालेली आहे त्याच्यामध्ये आपण फक्त जिरं शेकून घेणार आहे, जिरं भाजायची गरज नाहीये. एक 4 चमचे जिरं घेतलंय मी एवढ्या सगळ्यासाठी. 0.75 किलो आपलं सगळं मिळून धान्य झालंय. आणि हे फक्त गरम कढईमध्ये मी थोडंसं शेकून घेणार आहे. आणि ही सगळे धान्य गार झाली की आपण ही भाजणी दळून घेऊया. तुम्ही मिक्सरमध्ये दळली तरीसुद्धा चालेल, पण मिक्सरमध्ये दळली तर जाडसर दळली जाते आणि जाडसर दळली की त्याची थालीपीठं थोडीशी कडक होतात, त्याच्यामुळे शक्यतो गिरणीतनं दळून आणावं. आणि जर मिक्सरवरच करायचं असेल तर व्यवस्थित चाळणीने चाळून घ्या. जी उपवासाची भाजणी मी तुम्हाला दाखवली तर त्याच्यातली साधारण एक वाटीभर भाजणी मी इथं घेणार आहे. आणि या भाजणीचं थालीपीठ तर आपण नेहमी करतोच, पण या भाजणीचे छान असे खमंग उपवासाचे वडे मी तुम्हाला दाखवणार आहे, भाजणीचे उपवासाचे वडे. तर एक वाटीभर भाजणी घ्यायची, त्यामध्ये हे साधारण एक 2-3 चमचे तूप घेतलेलं आहे मी. एक मोठी वाटी भरून भाजणी मी घेतली आहे, त्याच्यामध्ये एक 2-3 चमचे तूप असं गरम करून घालायचं, म्हणजे भाजणीचे वडे छान खुसखुशीत आणि खमंग होतात, तेलकट होत नाहीत अजिबात. त्याच्यानंतर एक चमचाभर, मी मोठा चमचा आहे, मोठा चमचा भरून दही घेतलेलं आहे. दही किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही दह्याचं प्रमाण कमी जास्त करा. मध्यम आकाराचे 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते आपण त्याच्यामध्ये मॅश करून घेऊया. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं याच्यामध्ये, तिखट घालूया साधारण एक अर्धा चमचा. तुमचं तिखट किती तिखट आहे त्याच्यावरती अवलंबून असेल. त्याच्यानंतर तुम्हाला जर याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या असतील तर तुम्ही हिरव्या मिरच्या पण घालू शकता. जिरं मी भाजणीत घातलेलं आहे, तरी पण थोडंसं क्रंचसाठी थोडंसं जिरं घालूया. त्यानंतर चालत असेल तर कोथिंबीर घाला, उपवासाला जर कोथिंबीर खात असाल तर, किंवा नाही घातली तरीसुद्धा चालेल.
हे भाजलेल्या दाण्याचं कूट आहे, एक मोठा चमचा भरून घेतलं मी, 1 टेबलस्पून. एक छोटासा आल्याचा तुकडा खिसून घेतलेला आहे. आता आधी हे बटाटे जे आहेत ते आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूप मस्त होतात वडे हे, तुम्ही जर कधी केले नसतील तर नक्की करून बघा. आणि भाजणीचं हे प्रमाण घेतलं की ते भाजणी पण खूप चविष्ट होते. एरवीसुद्धा ह्या भाजणीचं थालीपीठ किंवा भाजणीचे पदार्थ करायला हरकत नाही. आपण फक्त उपवासासाठीच भगर राजगिरा वगैरे वापरतो. खरं तर भगर राजगिरा खूप पौष्टिक असतात, त्याच्यामुळे एरवीसुद्धा मुलांना हे वडे किंवा या भाजणीचं थालीपीठ पण तुम्ही करून देऊ शकता. एकदा ही भाजणी करून ठेवली ना की त्याचे खूप वेगवेगळे पदार्थ आपल्याला खूप झटपट करता येतात, फार वेळ लागत नाही. आणि जर आवश्यक असेल तर तेवढंच पाणी याच्यामध्ये घालायचं. अगदी थोडंसं पाणी लागेल तेवढं मी याच्यामध्ये घालते आणि मग आपण ह्याचे वडे करायला घेऊ लगेचच. लगेच म्हणजे एक 10 मिनिटं आपण तरी पण हे पीठ ठेवणार आहे, कारण ह्याच्यामध्ये जो साबुदाणा आहे तर तो अजून फुगतो आणि मग लागलं तर आपण अजून पाणी याच्यामध्ये घालू. भाजणी जी असते तर त्याच्यातली पिठं नंतर फुगत असतात आपण पीठ भिजवून झाल्यावर सुद्धा. एक 10 मिनिटं झाकून ठेवते असंच, त्याच्यानंतर आपण याचे वडे करूया. 10 मिनिटं झालेली आहेत. हे पीठ आपलं अजून थोडंसं घट्ट झालेलं आहे, ह्याच्यात आपण थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे मग वडे आपल्याला छान थापता येतील. पीठ फार सैल पण करायचं नाही, नाहीतर मग वडे तेलकट होतात. असं इतपत सैल पीठ हवं आहे आपल्याला. थोडासा तेलाचा हात प्लास्टिकच्या पिशवीला लावून घ्यायचा आणि आता आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण वडे थापून घेऊया. वडा फार पातळ थापायचा नाही, जरा जाडसर थापायचा, म्हणजे मग मस्त फुगतात वडे आपले हे. तसंही भाजणीचे वडे फार पातळ थापले की ते चिवट होतात. त्यानंतर याला आपण एक होल पाडून घेणार आहे. तुम्ही नाही पाडलं तरी चालेल, पण होल पाडलं की मस्त आतपर्यंत वडा छान तळला जातो. एकीकडे मी तेल तापायला ठेवलंय. असाच अजून एक वडा आपण थापून घेऊया. तेल तापलंय का नाही ते चेक करूया आपण.
तेल तापलेलं आहे, आता वडा सोडूया. थोडं कडेने असं तेल उडवायचं म्हणजे मस्त टम्म फुगतो वडा. तुम्हाला दिसत असेल इथं वडा फुगलेला. छान खरपूस झाला की मग उलटून घ्यायचा. फार मोठ्या गॅसवर वडा तळायचा नाही, नाहीतर मग तो आतून कच्चा राहतो, कारण वडे आपण हे थोडेसे जाडसर थापलेले आहेत. तेल पण जास्त लागत नाही वड्यांना या, आणि तेलकट पण होत नाहीत फारसे. बटाट्याचं प्रमाण जर जास्त झालं किंवा पीठ फार सैल झालं तर मात्र वडे तेलकट होऊ शकतात. वडा कढईत सोडल्या सोडल्या त्याला झारा लावायचा नाही, असं कडेने फक्त तेल उडवायचं. प्रत्येक वडा असा मस्त फुगतो टम्म अगदी आणि छान आतपर्यंत तळला जातो. तर मंडळी, ही उपवासाची भाजणी या प्रमाणात नक्की करून बघा. हे वडे कधी केले नसतील तर तेही करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.